नमस्कार मी आजोबे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत केंद्र सरकारकडून नुकताच पारित करण्यात आलेला हिट अँड रन कायद्याला संपूर्ण देशभरातून विरोध होताना दिसत आहे हा कायदा रद्द व्हावा हो यासाठी तीन जानेवारीपासून जंतर मंतर नवी दिल्ली या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे या आंदोलनात पुणे जिल्ह्यातून हजारो चालक सहभागी होणार आहेत अशी माहिती ऑटो ट्रक बस चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली नमस्कार मी बाबा कांबळे राष्ट्रीय अध्यक्ष ऑटो टॅक्सी बस ट्रान्सफर फेडरेशन देशभरामध्ये हिट एंड रन प्रकरणी सर्व ड्रायव्हरांच्या भावना तीव्र असून स्वस्फूर्तीने अनेक ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे जे आंदोलन सुरू झालं आहे ते आंदोलन कंटिन्यू चालू राहणार आहे त्यामध्ये कुठल्या प्रकारे माघार घेतली जाणार नाही परंतु यामध्ये अधिक भर म्हणून सनी उद्या तीन जानेवारी जंतर मंतरला देशभरातील सर्व ट्रक डायवर टेम्पो डायव्हर आणि सर्व प्रकारच्या डायवरच्या संघटना एकत्र येणार आहेत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत एकत्र आल्यानंतर पुढची रणनीती काय असणार कारण की हा जो कायदा आहे ह्या कायद्यामुळं सर्व ड्रायव्हरच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे आणि तो तातडीने मागा घेतला पाहिजे आणि त्या जोडीने आमच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दिल्ली येथे जमत आहोत देशभरातून सर्व संघटना एकत्र येत आहेत त्यामुळं चार तारखेपर्यंत सरकारने आमच्याशी चर्चा करून जर का या कायद्याबद्दल काही माघार घ्यायची भूमिका नाही घेतली तर सर्व संघटना एकत्र येऊन हे आंदोलन पुढं अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीने निर्णय होऊ शकतो आता तो, तो निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे दिल्लीमध्ये सर्व संघटना एकत्र आल्यानंतर सर्वांचं एकमत करून सनी पुढं हे आंदोलन कंटिन्यू करायचं चक्का जाम करायचा किंवा आंदोलन त्यामध्ये काय व्याप्ती असेल याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे